तीन तारखेला किती तीन तारखेला भाषणाची सुरुवातच मी अशी करतो की तीन तारखेला या नगरी नगरीमध्ये फक्त भगव्याचे फटाकडे फुटणार आहेत आणि आखी मेढा नगरी शिवसेना जिंदाबाद या नावाने दुमदुमणार ना आहे या नगरी आज रॅली होती आणि या प्रचार रॅली निमित्त महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आपल्या या जावडीचे सुपुत्र या मातीचे सुपुत्र सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांचे बंधू आदरणीय प्रकाशदादा साहेब यांनी संपूर्ण मेढा नगरीमध्ये पदयात्रा केलेली आहे तुम्हाला एकच सांगतो एक उपमुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांचा भाऊ आताच्या विद्यमान उपमुख्यमंत्र्यांचा भाऊ अरे या मेढा नगरीमध्ये चालत होता आणि टॉर्च लावून चालत होता कसं मोबाईलची टॉर्च लावून चालत होते मेड्याचा विकास बघत होते आणि मला म्हणलं बाबा अरे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी ना आणि तालुक्याच्या ठिकाणी अशी अवस्था म्हणूनच म्हणलं दादा तुम्हाला आम्ही बोलवले आदरणीय शिंदे साहेबांना तुम्ही सांगा आता की या मेळ्याची सूत्र आता जनतेच्या हातात आहे आणि जनता शिवसेनेच्या बरोबर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना या नगरीचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीये तुम्हाला बरंच उभ्या थोडक्यात सांगतो या नगरीच्या विकासाच्या बाबतीत आम्ही बोलायला लागलो आम्ही मिशनच्या बद्दल बोलायला लागलो मिशन हा शब्द पहिल्यांदाच आमच्यामुळे यांनी ऐकला मिशन म्हणजे यांना काय माहितीच नव्हतं आणि विजन आम्ही बोलायला लागलो आणि मग हे म्हणायला लागले विजन आम्ही तरुणांचा रोजगार म्हणायला लागलो हे म्हणायला लागले तरुणांचा रोजगार आम्ही मेळा नगरीतल्या विकास कामांचा विचार करावा लागलो लगेच आमच्या पाठी मी ते विकासाच्या मध्ये घेतले मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो या जावडीचा सुपुत्र म्हणून मी तुम्हाला सांगतो या मेळ्यानगरीमध्ये माझं शिक्षण झालेलं या मेळ्यानगरीतल्या गल्ली गल्ली मध्ये या प्रत्येक चाळीमध्ये अंकुश खबरांचं लहानपण गेलेलं आहे या ठिकाणी माझ्या तालुक्याचं ठिकाण म्हणून मला या, या नगरीचा प्रचंड अभिमान आहे पण मेढा नगरीमध्ये आम्ही प्रेम घेऊन आलो आहे या मेढा नगरीतल्या लोकांना धमकावायला आलेलो हो नाहीये आम्ही नगरी आमच्या नगरीतल्या सगळ्या नगरसेवकांना आमचे शहरप्रमुख संजय शिर् असतील सचिन धवळ असतील सचिन खर्देकर असतील निलम भाऊ असतील सगळेच जण यांना आम्ही सांगितलं या मेढा नगरीचे उमेदवार सगळे निवडायचं काम कोणाचं असेल तो तुमचं आम्ही कोणाला जबरदस्ती केली नाही सर्वसामान्य कुटुंबातली सगळे आमचे उमेदवार आहेत कोणी घराधी शाही नाहीये कोणी कुठली पद उभोगले नाहीत आणि तरी सुद्धा तुम्हाला सांगतो येणाऱ्या तीन तारखेला या मेढा नगरीचं भविष्य फक्त आणि फक्त शिवसेनेच्या उमेदवारांच्या हातात असणार आहेत आज तुम्ही पाहिलं असेल की अंकुश कदमवरती टीका करण्यासाठी इकडे आलो मी अंकुश कदम म्हणून सांगतो तुम्हाला मी एकही कोणाचं नाम उल्लेख सुद्धा केलं नाहीये या चौकामध्ये अंकुश कदमचा बाप काढण्यात आला किती खर्चा दर्जाला जाणार तुम्ही अजून अरे तुम्हाला विकासावरती बोलतात ना नाही आम्ही इथं एकामेकावरती आरोप करण्यासाठी आलो नाहीये या मेढ्या नगरेमध्ये विकास विकास म्हणता आमच्या माता भगिनी इथं या ठिकाणी स... बाजारासाठी येतात साधे शौचालय बांधून नाही रे तुम्ही शौचालय बांधता आलं नाहीये आणि विकासाच्या गप्पा गोष्टी करता तुम्ही अरे खऱ्या अर्थाने स्मशानभूमी आपल्या प्रत्येक गावात आमच्या इथल्या खेड्यापाड्यातल्या आलेत ना आमच्या मालचंडीचे लोक कुठे आहेत ना आमच्या बांबोलीचे लोक आहेत प्रत्येक गावातनं लोक आलेत प्रत्येक गावाच्या वेशीच्या बाहेर स्मशानभूमी आहे त्याला पत्र आहे शेड आहे सगळं आहे पण ज्या मेढा नगरीमध्ये चार हजार लोक राहतात चार सहा हजार चार हजार मतदायर राहतात त्या नगरी नगरीमध्ये साधी स्मशानभूमी बांधता आली नाही हा तुमचा विकासाचा अजेंडा आहे तालुक्याच्या ठिकाणी स्मशानभूमी नाहीये तालुक्याच्या ठिकाणी शौचालय नाहीये अरे बाकीचा तो ह्या तोरांच्या रोजगाराचा प्रश्न सोडाच मी आताच तुम्हाला सांगितलं प्रत्येकाने सांगितलं या ठिकाणी अरे दहा दहा कोटीची कामं या मेरानगरीसाठी आम्ही सगळ्यांनी आणलेली आहेत आमच्या नगरसेवक असतील नीलम जवळ असतील आमचे हे सगळे सचिन करंजेकर सचिन जवळ असतील या सगळ्यांनी पाठपुरावा करून दहा कोटीची कामं आणली आणि मग या करपट्टीचा विषय असू द्या या करपट्टीच्या विषयामध्ये आम्ही एक जीआर काढला तुम्ही जी आर तुम्ही हसलात आमच्यावरती टीका केली आणि त्या सेवेला जाऊन विचारायची हिंमत आहे का कोणाला आजपर्यंत या करवारीसाठी आमच्याच सगळ्या लोकांनी आंदोलनं केली आमच्याच लोकांनी त्यांना जाब विचारले आणि जाब विचारत असताना चौकातच आंदोलन केलं सगळ्यांनी या चौकात सचिन भाऊ म्हणतात या चौकात आंदोलन केलं आम्ही या चौकात आंदोलन केलं के करवाडीच्या आज अशी परिस्थिती आहे की मेड्यामध्ये म्हणतात जमिनींचे भाव वाढलू अरे जमिनीचे भाव वाढून करता काय दुकान आता या वर्षी खोलतो दुसऱ्या वर्षी बंद करतोय त्याला भाडे भरता येत नाही हा तुमचा विकासाचा अजेंडा आहे आणि मी एकच सांगतो तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आमच्या सगळ्या माऊली माता भगिनी या ठिकाणी आज आम्ही जशा पद्धतीने रॅलीला फिरत होतो गपचूप मध्ये सांगत होतो आता आम्हाला का हात करू नका काय करू नका आमचं ठरलं आहे आणि आमचं होत ठरलो आहे की यावेळी मेळानगरीमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाहीये प्रत्येक मायमाऊली सांगत होती असं हाताला ठरायची दादा तुम्ही काळजी करू नका आमचं ठरलंय म्हणजे आज प्रत्येक घराघरामध्ये ठरलेलं आहे की या मेढा नगरीमध्ये परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाहीये इथल्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे माझ्या त्या कुंभारवाले लोक आहेत तिथं त्यांनी सांगितलं अरे बाबा आम्हाला नोकरीचा कोणी विचारत नाहीये पण आमच्या इकडे वीट भट्टे आहेत वीट भट्ट्या आम्ही जर का त्यांच्या विरोधात गेलो तर म्हणतात वीट भट्ट्या आम्ही तुम्हाला नदीपात्रात लावून देणार नाही आमच्या होत ते काटकरी समाजाची लोक का आहेत त्यांना म्हणतात तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जर का आमच्या विरोधात गेला तर मासेमारी करून देणार नाही अरे हे धमक्या काय चाललेत लोकशाही पद्धतीने आपण लढलं पाहिजे आणि आरोप प्रत्यारोप करायला नाही या समोरासाठी या मेढा नगरीच्या विकासासाठी आपण सगळे एकत्र येऊया आणि विकासाच्या बाबतीत आपण चर्चा करूया आणि म्हणून सांगतो भाई आज जिंतज तुमचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो कारण तुम्ही या जावळी तालुक्याला खऱ्या अर्थाने सगळ्या ठिकाणी आमचे विचार पोचवण्याचं काम केलं आजची गोष्ट सांगतो तुम्हाला आमचे उमेदवार या ठिकाणी आजपास सहा दिवस शिवसेनेच्या सिंबॉलवरती घरोघरी जाऊन प्रचार करतायत पाया पायाखालची वाळू सरकले आणि समजले आपला पराजय निश्चित आहे आणि म्हणून शेवटचा प्रयत्न काय चालला यांचा माहिती आहे का आमच्या उमेदवारांना बोलून घेतलं जातं तुम्हाला भागात देतो आता तुम्ही शांत बसा अरे शिवसेनेचे हिंदुह सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे छाऊ आहेत हे असे तुम्हाला शांत बसणार नाही आहेत तुम्हाला इथून घरी पाठवल्याशिवाय हे सगळे शांत बसणार नाही आहेत अरे ही कुठली धडपशाही आहे एका एकाला कोण कोण मध्ये दिसला वेगळे त्याच्या घरी जायचं त्याला प्रेशर करायचा रात्र रात्रभर फिरताय तिकडे रात्र रात्रभर कोणाला नोकरीवरून काढण्याचे धमके कोणाला काय तुम्हाला एकच सांगतो तुम्ही जर का खऱ्या अर्थाने विकास केला असता तर ही सगळी गोष्ट करायला तुम्हाला गरज लागली नसती तुम्ही जर विकासाच्या मुद्दे म्हणताय तर विकास करत असताना तुम्ही जर का विकासाच्या मुद्द्यावर लढाई लढत असाल तर ही वेळ आली नसती आणि म्हणून तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये दे। दोन तारखेला आपल्याला मतदाने माझ्या मायमावलीला मेड्यातल्या प्रत्येक मायमावलीला माझी एक विनंती आहे माझ्या प्रत्येक तरुण भावाला एक विनंती आहे परवा इथं सांगितलं तुम्हाला रसद पुरवली जाईल रसद रसद माहिती ना रसद पुरवली जाईल आणि रसाद पुरवून जाऊन तुम्हाला खरेदी करण्याचा प्रयत्न केला जातो तुम्हाला बघा यांच्या विकासाचा मुद्दा काय तुम्हाला रसाद पुरवून तुम्हाला खरेदी करण्याचा प्रयत्न केला जातो सगळ्यांनी रसद घ्यायची ऐकलं का जेवढे कारण इथला आम्ही कोर्टाचा विषय सांगितला मला सचिन भाऊनी त्या कोर्टामध्ये एक वकिलाच्या अंगावरती तो स्लॅब पडला आताच बांधलेलाय अशी निकृष्ट दर्जाची कामं केलेली या लोकांनी आणि आपल्याच कामांमधून इथे प्रत्येक जे काम झालेत त्याच्यामध्ये एक ठेकेदार हो तो ठेकेदार इथनं येतो इथं काम करतो आणि काम करून त्याच्यावरती टक्केवारी घेतो ती टक्केवारीतून पुन्हा निवडणूक आले की रसद पुरवायला येतो आणि रसद पुरवायला येतो इथं तुम्हाला एकच सांगतो माझ्या प्रत्येक मायमोलीला यांची रसद आपण सगळ्यांनी घ्यायची आणि आपणच सगळ्यांनी मनात ठरवलंय की येणाऱ्या दोन तारखेला धनुष्यबाणाचा नियतीनं आम्हाला एक नंबर दिलाय आणि एक नंबरचा नगरसेवक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल तर आमच्या भीष्मताई करंजेकर असतील आणि नियतीनं आम्हाला एक नंबर दिलाय तुम्ही कुणीही रोखू शकत नाहीये आणि या मेढा नगरीमध्ये तीन तारखेला हो जो विजयाचा गुलाल होणार आहे तो आमचा एक नंबरचा असणार आहे एवढं तुम्हाला जाहीरपणे सांगतो प्रत्येक गुन्हेगारांच्या ताकदीने लढतोय आणि विकासाच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या पद्धतीने पाहिल्या मी तुम्हाला एकच विनंती करतो मी अगदी हात जोडून विनंती करतो की या मेळा नगरीमध्ये ज्या पद्धतीने धमकवण्याचं काम चालू आहे प्रत्येक माणसाला धमकावलं जातं की तुम्ही अशा पद्धतीने कुठं दिसला तर तुमचं कुठं सरकारी कामांचं कनेक्शन आहे का तुमचं कुठलं काहीतरी व्यावसायिक आहे का व्यवसाय दाबला जाईल कुठं काय केलं जाईल आम्ही काही तर शंड आहे का अरे छत्रपती शिवरायांचं नाव आम्ही घेतो हिंदुराव सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव आम्ही घेतो तुम्हाला एक सांगतो कुणीही घाबरायचं नाही तर कुणीही घाबरायचं नाही तुमच्या पाठीमाग ज्यांना महाराष्ट्राचा भाई म्हणलं जातं ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहोत ज्यांना महाराष्ट्राचं भाई म्हणलं जातं ते आदरणीय ऐकणार शिंदे साहेब त्यामुळे कुणाला धमकावायचा प्रयत्न करू नका त्या शिंदे साहेबांचा खरा केला अंकुश कदम इथं आलेला आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये जशा आज तसं उत्तर दिलं जाईल पण आम्ही ते करायला इथं आलो नाहीये आम्हाला विकासाच्या बद्दल बोलायचे आम्हाला कुठल्या पद्धतीने इथे राडे लथडे करायचे नव्हत आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती येणाऱ्या दोन तारखेला आमच्या सगळ्या मेढानगरीचं खऱ्या अर्थानं काळ पलट करायची नवी नवसंजीवनी द्यायची सुरुवात करायची आणि येणाऱ्या दोन तारखेला माझ्या सगळ्या मेढावासियांना हात जोडून विनंती तुमच्या पोरांचा विचार करा नोकऱ्यांचा विचार करा इथल्या भाडेपट्टीचा विचार करा शौचालयाचा विचार करा इथल्या स्मशानभूमीचा विचार करा घरपट्टीचा विचार करा आणि मतदान करायच्या अगोदर आठवा आमच्याकडे स्मशानभूमी आहे का तुमच्या मनात आलं नाही की मतदान एक शिवसेनेला दुसरा विचार करायचा आमच्याकडे शौचालय आहे का नाही मला शिवसेनेला इथं विचार करायचा आमच्या इथं करपट्टी कोणी वाढवली त्यांनी मग पुन्हा मतदान शिवसेनेला आमच्याकडं या ठिकाणी तरुणांना नोकऱ्या आहेत का नाही आला विचार केला के की शिवसेनेला बटन आणि असे सगळेजण शिवसेनेला मटन बटन दाबून मटन नाही खायचं आपल्याला म्हणण्याच्या पार्ट त्यांच्या चाललेत आपल्याला येत म्हणून तुम्हाला सांगतो येणाऱ्या दोन तारखेला परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाहीये कोणी थमकवण्याचा प्रयत्न करू नका माझ्या मायमाऊलींना एकच हात धोरून विनंती तुमच्या पोरांच्या डोळ्यामधले आश्रू बघा त्यांना काम नाही इथे विकासाबद्दल कोण बोलत नाहीये आणि आज ज्या पद्धतीने भाषण बरपशाही इथली झुंडशाही संपवायची हो असेल तर या दोन तारखेला आपण एक नंबरचं बटन दाखवायचं नगराध्यक्षासाठी शिवसेनेचं धनुष्य बनायचं आणि आपल्या आपल्या मधलं दुसऱ्या नंबरचं धनुष्यबाणाचं कुटुंब दाबून आपण या जावडी तालुक्यातलं ही गुलामशाही धुडकाडून लावायची सुरुवात कुठं होणार असेल तर आजपर्यंत या मेळ्यानात करून दाखवतो आणि ती सुरुवात पुन्हा एकदा मेळा करून दाखवतो अशी आशा भावतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र